काय करावं मी, काय करावं चैतन्याचं सांगा मला.
काय झालं?
काय केलंस तू? So welcome back to our vlog. आज आम्ही करणार आहोत कुकिंग व्लॉग. आम्ही एक असा पदार्थ आणलेला आहे जो आम्ही कधी बाप जन्मात खाल्लेला नाहीये.
आवा का आवाकाडो आवाकाडो.
काय कसं बोलता त्याला? टुनटुडुन, टुडुडुन. आम्हाला हे पण माहित नव्हतं की हे राईप्ट आहे का नाही, तर आम्ही तिथं गुगल करत होतो की हे पकलंय का नाही कसं कळणार.
हां
त्यांनी म्हटलं दाबून बघा, मऊ असेल तर हे आहे.
हां
आणि आम्ही कधीच खाल्लेलं नाही, पण आम्हाला खूप चुलले की let's eat this.
आम्हाला नाही, तुला बच्चे.
मग हा तू नाही खाणार ना?
मला खाणार मी, पण तुला चोले खायचे.
नाही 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 नाही, नको खाऊ, नको खाऊ. मग नाही, तुला चुल नाही ना, तू खाऊ नकोस.
Avocado
ठीक आहे. आता मी चेक करते की avocado, avocado का अवोकाडा, avocado, avocado, avocado,
avocado and toast avocado. बच्चे, ॲक्सेंट बदलल्याने तुझं हे नाही म्हणणार.
avocado, avocado, avocado.
avocado. आपलं माईक.
ओहो, मी माईकनं चालू केलं. I'm not like you. पहिला बघायचंय eighty rupees, आम्हाला चाळीसमध्येच भेटला.
Eighty rupees is not very less, but I still found an avocado at that price.
हां, ही असं असतात म्हणे.
So let's make an avocado toast. To be honest, avocados kind of taste like nothing, so we have to add lots of flavor to this with lemon juice, salt, diced onion, tomatoes, chopped coriander.
लिंबू नाही, हे Indian त्याने हे केलं.
तुला नाही सांग, तेच मी तुला सांगतोय, असंच टाकतात त्याच्या आतमध्ये बच्चे, त्यात पिझ्झा मिक्स वगैरे टाकतात.
कांदा बिंदा नाही टाकत.
तामझाम नहीं है, बेसिक ही चीज चाहिए होती है. सबसे पहले मैंने लिया प्याज, जिसको मैंने छोटे छोटे पीसेस में काट लिया था. I know आपको मेरे चॉपिंग स्किल्स बहुत ज़्यादा पसंद है, इसलिए मैंने सोचा भर भर के इस वीडियो में डाल दूँ. फिर मैंने लिया आधा टमाटर, जिसको मैं छोटे पीसेस में काटा.
ठीक आहे. टोमॅटो, कांदा,
उसके बाद मैंने लिया
कोथिंबीर.
कोरिएंडर पावडर आहे आपल्याकडं, लिंबू आहे आपल्याकडं, हिरवी मिरची आहे आपल्याकडे.
काट लिया. स्लाइसेस में पहले मैंने लगाया.
ठीक आहे, let's get into it then. तुम चॉपिंग करो, ओके
नाही,
ओके. थांब, काय झालं?
ते अं, ह्याच्यात नको टाकू. अं, आपण टोमॅटो आणि हे नको टाकायला, फक्त पिझ्झा मिक्स टाकू त्याच्यावरती आणि तसं करू.
हम्म. हां चाल. आम्हाला तसं पण कांदा बिंदा नाही, म्हणजे आता माझी इच्छा नाही खायची कांदा बिंदा.
हां हां कांदा वगैरे.
सो
सो आधी टोस्ट करून घ्यायला लागेल.
नाही, आधी आपण अवोकाडोचं मिक्सचर बनवू ना ह्याच्यामध्ये.
हां, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे.
काप, चल.
आता मला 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 चाप करायचं, मला चाप करायचंय.
ते धुवून तर घे आधी.
हा, पण आपण थोडी त्याचं बाहेरचं घेणार आहे कोटिंग.
का?
पकड.
हां का?
तरी तुला हवं म्हणून मी धुते. आता पण आम्हाला मराठी लोक दिसली.
हा ना यार, पण त्यांनी काही जास्त हे नाही दाखवलं आम्हाला <laughs> इंटरेस्ट.
इंटरेस्ट आमच्यामध्ये. ठीक आहे. सो त्यांनी असं असं कापायला लावलं. ठीक आहे,
हां, करेक्ट. अगं मणिमाऊ, हां, त्या बीला बीला घासून कर.
तर झाले झाले.
हां, झालंय ना. हां हां हवा काढ काढू. <laughs> तर रील आली होती बच्ची, तरी मी पूर्ण शब्द बोललो नाही. शुकर मानो. उसको ट्विस्ट करो, ट्विस्ट करो.
लिक करा.
अगं बच्ची, ट्विस्ट कर ना प्लीज. हिने भरता केला त्याचा.
बाबा ट्विस्ट केलं, ट्विस्ट केलं, ट्विस्ट केलं.
हां, भरताच केला शेवटी त्याचा. कट करावा लागणार आता ते, but ठीक आहे.
Okay wait.
Take a spoon.
आणि हा आहे स्पून आणि हे असं ह्याला ह्याच्यामध्ये असं घालायचं आणि असं स्कूप करायचं.
हां, करेक्ट, स्कूप करायचा. हां, निघतंय का बच्ची? छान छान आहे. जसं व्हिडिओमध्ये आहे तसंच निघतंय का एकदम?
हा ना, सगळा याचा पोकळ केला मी बांबू. आपण घासून घासून घ्यायचं, लय महागाचं आहे.
काढायला लागेल.
अक्का चिरडून चिरडून घ्यायचं त्याला. काय
हां, बास बास बास, जाऊ दे बच्ची. कांदा टोमॅटो टाकू. काय काय त्याला टेस्टच नसली तर आपल्याला उगाच आपला हो.
येत, आपण जरा टेस्ट करू आधी. नाही, मी हे देते, थोडंसंच घे ना.
न- पूर्ण नाही खाणार आहे मी.
ह्याला लोक ऐंशी ऐंशी रुपये का देतात बाबू?
अगं तो गोटी काढ ना ती आतमधली. भरता भरता बनवले पोरी, भरता. अबा, अगं पण त्याचं तसं मी मालतं म्हणून मी तसं म्हणतोय.
मस्त आहे. याला मी अख्खं खरडून खरडून घेतले.
टोमॅटो आहे का आपल्याकडं?
ऑब्व्हियसली आहे ना, छोटा आहे त्याचा हात.
मला असं वाटतंय क- कुठला तरी पत्ता खाल्लाय मी घाणेरडा.
नीम का पत्ता कडवा है.
हे बाळा, Pakistan cut.
Cut shot, cut shot में कट शॉट. हे लय गुळगुळीत आहे, हे निघत नाहीये माझ्या हातून. असं हाताने काढते मी, ते लागायचे नाही तर सुरी माझ्या हाताला.
हा का?
मस्त पाऊस पडतोय बाहेर. एक्सपेन्सिव्ह एक्स काय म्हणतात त्याला, एक्झॉटिक फ्रूट आणलंय आम्ही आणि त्याला जरा इंडियन टच द्यायचा म्हणून सगळं त्यात कांदा बटाटा सगळं टाकून देणार आहे.
बटाटा नाही टाकायचा आहे.
तेच कांदा टोमॅटो कसं काय लोक खातात रे?
हवा कांडू.
हो हो, कालपासून काल पण मला असं खूप वेळा ऐकू आलं.
अरे पण हे नॉर्मल आहे.
नाही, काल खूप खालून गेलो होतो.
प्लेन चाललंय, त्याला वैष्णवी घाबरते.
हो, पाऊस केवढा जोरात आला बघा.
हा.
वाव, चला चला आवाकाडो बन. संदेसे आते हैं.
थांब ना, आता मला कापू दे आणि टोमॅटो घे जातो.
Tomato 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 tomato.
This is also going to eight cut.
संदेसे आते हैं. आहा टमाटर बड़े मजेदार, लाल टमाटर, वाह टमाटर बड़े मजेदार,
कसं मी झेलत असेल आता तुम्हीच बघा.
आहा टमाटर बड़े मजेदार. आपण टोस्टर मध्ये घालून करायचं का तुला तव्यावर करायचं?
नाही, तव्यावरच करू ना आता.
मग मी तवा गरम करायला ठेवतोय.
चालेल का शेठ?
हा.
का नको?
ठेव ठेव ठेव.
किती वेळ लागणार?
कसं बनवायचं ते तर बघ ना.
मला माहिती मला माहिती मी तुला सांगते ना.
सो
आता याच्यामध्ये मिरची पण जाणार आहे थोडीशी.
लिंबू आहे का?
हो, आहे आहे. दोनच मिरच्या देते.
ए, हिरवी मिरची नाही, हिरवी मिरची नाही.
अरे, त्यांनी सांगितले दोन हिरव्या मिरच्या टाका.
अगं नको, प्लीज प्लीज, हिरवी नको, आपण लाल टाकू बच्चे. आपण फरसाण कसं बनवतोय तसं बनवायचंय त्याचं मिक्सचर.
संदेसे आते हैं, संदेसे जाते हैं, कि तुम घर कब आओगे. अर्धाच लिंबू आपल्याकडं. वाव, निमुडा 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 निमुडा. अरे छोटा छोटा ताजा ताजा निमुडा.
बच्ची, आपल्याला रील नाही म्हणून हे सगळं काढावं लागेल हं. तू कशी हे करते?
का का मी नाचलेलं का नाही घेते तू? निमुडा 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 निमुडा. अरे, अशी स्टेप आहे त्याची. निमुडा. पाणी नाही लागत. चल छोटा. आमचा चैतन्य बघा, टोमॅटो धुवायला नळाचं पाणी नाही वापरत, ॲक्वाचं पाणी वापरतो. I mean my man.
कारण
सो जोपर्यंत चैतन्य कांदा, कारण
कारण ॲक्वा हे ह्याचं पाणी खारं आहे ना. हे खारं म्हणजे का आता माहित नाही ते कसलं पाणी.
बोरिंगचं पाणी. बोरिंग.
त्याचे डाग बिग उठतात म्हणून मी नाही घेत ते पाणी.
ठीक आहे. सो आता हे जे आहे ना avocado, avocado का जो है ना, avocado में अभी हम डालेंगे नमक. आता मला माहित नाही किती नमक टाकायला पाहिजे.
थांब ना, थांब पहिलेच. अगं बा, या पोरीला ना भेळ कशी बनवायची तेच माहित नाही. भेळ भेळ अगो
अरे, हे काय भेळ आहे का? हे आवोकाडो आहे, आवोकाडो.
अगं बच्ची, पण भेळीसारखंच बनवायचं ते.
मला अरे अर्धच घ्यायचं म्हणी.
नाही, हा अर्धच घ्यायचंय का? पण तेवढ्या एका फ्रूटसाठी अर्ध बस होईल का?
मग घे, छोटंच आहे आपलं टोमॅटो.
ते काढ. हा,
मला कटिंग करू दे प्लीज.
तू एकदम छोट छोटे छोटे करायचे, पीसेस करायचे का?
मी करते. जस्ट because just because तुझी मी दोनदा तारीफ काय केली डझंट मीन की तुम मेरे को ऐसा टॉर्चर करेगा. तुम मेरे को.
काय झालं, बंद का पडलीस तू अचानक?
आवाज ऐकते मी.
कशाचा? पाण्याचा? पावसात पण वॉर करत असेल का ग बच्चे?
Let's not talk about it.
हम्म, हे घे, दुसरं पण घे.
मला जरा बीटी बसते विचार करून वॉरबद्दल.
हा का?
वॉर व्हायलाच हवा जर ते ऐकतच नसतील समोरचे.
हा, एवढंच म्हणेन मी.
आणि आपण शेवटी छत्रपती शिवाजी राजेंचे भूमीतले आहोत, आपण घाबरायलाच नाही पाहिजे.
हम्म, येस.
असे किती आलेत आपल्याला. आपण आज मराठी आहोत आणि दुसरे हे जे नाही आहेत का आपण मराठी राहिले त्यांच्यामुळे.
किती आले आणि किती वेळ का का आपण मराठी राहिले हे पण.
त्याच्यामुळे असल्या लोकांना घाबरायची काही गरज नाही.
हां हं.
मेलो तो मेलो, हिंदूच मरू. ये ग मणी.
हा.
I am back to my pookie zone. आता हे जे आहे ना, पकड तू, पकड तू, पकड.
थांब एक मिनिट, ह्याला काहीतरी लागलं इथं.
अरे, ते अवकाडोच आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं?
पहिला कांदा टाकायचा.
मध्ये आधी आपण टाकणार आहोत कांदा कांदा आणि मग ह्याच्यामध्ये जाणार आहे चमाचो चमाचो.
कांदा, टोमॅटो. इथं पण बघ ना, इथं पण बघ जरा इथं.
चमा मी इथंच बघते, इथंच बघते.
मग माझ्या हातावर खाली कसं पडतंय त्या साईडला?
सो त्यांनी सांगितलं होतं हिरवी मिरची टाका, पण आमच्या चैतन्य थोडंसं सेन्सिटिव्ह आहे फॉर तिखटपणा. सो आम्ही हे टाकणार आहे जे की त्याने मला बिंदास्त टाकलं होतं.
बोलायचं म्हणून काही बोलायचं, बट ठीक आहे.
मग टाकते मी हिरवी मिरची.
नाही, हिरवी मिरची का? कारण ती कच्चीच राहील म्हणून. थोडं थोडं टाका.
ते मग लोक वेडी आहेत ज्यांनी बनवलंय सँडविच.
हो,
ठीक आहे, चाट मसाला नाही आपल्याकडं, आलू चॅट.
चाट मसाला पण आहे का आपल्याकडे?
सो हे टाकलं आणि मग त्यांनी मीठ टाकलंय. मीठ मी थोडंच टाकतेय.
अर्धा चमचा टाक ना, अर्धा चमचा तरी लागेल.
हा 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 बच्ची, मी रोज भाजी बनवते आणि तू खातोस ना, मग मला माझ्या हिशोबाने घेऊ दे.
हां, sorry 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 sorry. ठीक आहे मॅम,
कमी का घेते मी, कारण त्याच्यामध्ये लिंबू पण जाणार आहे.
कूल.
आणि थोडंसं आपण आमच्याकडे आता मी एक्सपेरिमेंट करतोय.
हे दिसतच नाहीये, हे बघा याच्यात असं असं सगळं टाकून.
तुला पकडायचा जॉब दिला होता मी. थांब, हे आपण नंतर टाकू, हे आपण नंतर टाकू.
पिझ्झा मिक्स. हां, सगळं झाल्यानंतर वरण टाकू.
ह्याच्यामध्ये आता मस्त लिंबू पिळायचा, बी नको पडू दे फक्त बाबू, असं पकडून हे कर,
पडली तरी वरच्या वर काढ.
तोंडावर उडतोय माझ्या. वाव, ये तो चाट ही बन गया. आणि त्यांनी काय केलं होतं, त्यांनी फोर्कने केलं होतं, तर मी पण फोर्क यूज करणार.
हां, मग
ये बाबू तू पण बघ,
थांब जरा एक मिनिट, आला. हा कांडू. तसं नाही ग म्हणी, उलट्या फोर्क उलटा. हा, आता बरोबर होतंय ना, होतंय.
पण नाही होते. हे बघ, हे वाला हे बघ, घे तू करेल, ताकद लागते खूप. तो पण मी तवा गरम करायला ठेवणार आहे. आम्ही आम्ही हेल्दी लोक आहोत, सो आम्ही मल्टीग्रेन ब्रेड वापरतो. होल व्हीट ब्रेड पण येतो ज्याच्यामध्ये
हेल् हेल्दी लोक आहोत आम्ही.
खाते पिते घरचे आम्ही. Don't troll us. दोनच सँडविच बनतील ना ह्याच्यामध्ये?
नाही, तीन चार तरी बनतील.
हां, अरे दोन बनणार ना मनी, काय बोलतोयस?
कसं करायचं, आधी टोस्ट करायचेत आणि मग हे.
नाही, तिने डायरेक्ट ठेवलं होतं आणि मग टोस्ट केलं होतं. मी तुला दाखवू शकते.
अगं बघ ना, आता काय करतात लोक, टोस्ट करून घेतात, मग हे स्प्रेड त्याच्यावरती करतात.
फिर एक ब्रेड में मैंने अच्छे से avocado के मिक्सचर को प्लेस कर दिया।
हा बघा बघ,
ऊपर से डाला थोड़ा सा ऑरिगेनो और थोड़ा सा chilli flakes and that is हल्का सा ब्रेड को थोड़ा सा प्रेस कर दिया।
तिने पण मल्टीग्रेन घेतलाय.
ऊपर से बटर लगा के हमने सेक लिया ब्रेड को दोनों ही साइड से जब तक कि अच्छा सा ब्राउन ब्राउन।
बरोबर आहे का राणी, तू तुझाच फॉलो करणार आहे मी. फक्त आमच्याकडं बटर बिटर नाही, आम्ही वापरतो घी.
चीज स्प्रेड आहे का?
नाही, पण मला चीजची चव नकोय.
You never know, छान पण लागू शकतो.
तू तू घे ना, मला नकोय. तुला हवंय तू घे. तू मेरे को इन्फ्लुएन्स मत करो प्लीज.
मी याला मस्त बटर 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 लावते.
ते पिझ्झा मिक्स आहे ना आपल्याकडे, टाकू का हे?
हा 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 हा.
ओनली पिझ्झा मिक्स आहे ना?
संदेसे आते हैं हमें भुलाते हैं.
हम्म.
ठीक आहे, टाकलंस?
हम्म. आता हे काय केलं, बाहेरनं लावलं की आतनं लावलं?
आत्ता लावले, थांब. आणि आता मी काय करणार आहे, गॅसवरती पण थोडं बटर लावून टाक.
बटर नाही, तूप. हम्म.
टाकते मी, करते मी करते.
मला वाटलं हेच हे करायचं आहे, टाक.
बनवायचं तुला, मला वाटतं ते नुसतं खाऊ आपण.
बरं ठीक आहे, नुसतं का.
हाताने करतोय चक्क चैतन्य. वाव, हे घे तुपाचा चमचा, ह्याने खाऊया.
अशा प्रकारे आमचं जरा आवोकाडो तयार झालेलं आहे. अयो मस्त आहे, याच्यात फिलिंग बिलिंग आहे बच्ची. थांब जरा, मला taste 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 दे बच्चे जरा एकदम चांगले.
yes,
हम्म. नवीन फेवरेट सँडविच, नवीन फेवरेट सँडविच झालेलं आहे.
छान आहे.
बास झालं, मी व्हिडिओ बंद करतोय. वेळ खाणार आहे नंतर, नंतर हे व्हिडिओ व्हिडिओ सगळं.
Check it over man. Connectivity check करत होते मी.
हॅलो, झाला का तो चेक वगैरे केलं का जरा?
हां हां झालं. ग्रीन लाईट लागली ना इथे, म्हणजे झालं, कनेक्ट झालं.
या या करेक्ट करेक्ट येस.
मी तेच बघत होते की रेंज किती लांबची आहे.
हां का?
हां,
सो आत्ता आम्ही जरा आपण काय केलं तर, yeah man, you can.
Can I do the honours?
What man, what बच्ची.
बुगा, इथं तर आता दोन तीन दोन तीन चिमण्या.
मला मला असं वाटतंय मी जरा नाही का ते तो नाही का तो पोरगा असायचा बघ, तो नाचायचा ह्याच्यावरती. बच्चे असं नको घालू का, धर्म चेंज करू नको माझा direct.
हम्म. असं नको बोल.
No, it is like this man, it is like this.
हां,
So आता आम्ही जरा विचार केला की जरा केस कापून येऊच यार, कारण काय म्हणतात त्याला, खूप जास्तच वाढले आता. So yes, we are going to a normal local शॉपमध्ये चाललो, कारण लास्ट टाईम आम्ही ज्या ब्रँड फॅन्सी दुकानात गेलो होतो, लयच त्यांनी गोंधळ घातला होता.
फॅन्सी दुकानात गेलो तिथं त्यांनी आणि केस पण नीट नव्हते कापले.
या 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 सो मी माझ्या नेहमीचा होता बँगलोरमधला, त्याच्याकडे चाललेला आता.
सो ह्याचा जो नेहमीचा
Yes, let's go there.
Moto vlogging is back.
Yes, as usual आमचं परत एकच वाक्य, बँगलोरचं वातावरण किती सुंदर आहे बघ ना.
पण मस्त, म्हणजे या वातावरणात आहे ना, इथनं जायचंय ना बाळा.
नाही नाही, पुढं आहे बच्चे.
ओ सॉरी, मी विसरले, रस्ते विसरले.
काय काय तो विसरले का?
म्हणजे या वातावरणात राईड करायला खूप मज्जा येते मला तरी.
हा
आणि हा मेट्रो अजून अं, आम्ही आल्यापासून असाच आहे, अजून काय बनलेला नाही हा.
हा
पण ठीक आहे, आपण काय दोष देणार, आपल्या पुण्याच्या मेट्रोची पण तीच हालत होती.
बाळा, पुण्याच्या मेट्रोला काय बोलू नको. पुण्याची मेट्रो त्यांनी जे टाइम सांगितला होता ना तेवढ्या ह्याच्यात तयार झाले होते.
अरे पण पीसीएमसी ला अजून थोडा वेळ आहे ना.
हा ओके ओके, पुण्याचं नाव नको घेऊ मग, चल. तो एक तुमच्या तुमच्या नाही बच्चे, ते तुमच्या पीसीएमसीचं नाव घेत असं.
पुणे आणि पीसीएमसी एकच आहे बाबू. ठीक आहे मॅम,
या मॅन.
ठीक आहे मान. जत्तार जत्तारला जायचं का तुला? जत्रेला जायचं?
काय हा जातर
Natural rituals.
छान आहे यार हे आपलं जुनं.
हे आमचं जुनं घरीतच होतं. मस्त वाटतंय ना बघा, झाडं झुडपं, लय मज्जा यायची मला इथं राहायला, पण लय एक्सपेन्सिव्ह शिट होती इथं.
इथंच. वा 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 वा. हा ना,
मौसम है बड़ा कातिल,
<laughs> कॉपीराईट लागले.
हो जाए ना कहीं आवारा दिल.
ओ भाई, गाडी बघ लेफ्टला, बी एम.
Wow, B M W. Direct तुम्हाला बिफोर आफ्टर दिसणार आहे चैतन्याचं.
हा
इथंच घेऊ आपण तुझा आफ्टर सेम.
<laughs>
थांब ना, असं घे ना बिफोर.
तरी आता चपटे दिसतात म्हणून. बापरे, एक प्रॉब्लेम झाला यार. जिथं आम्ही गेलो होतो तिथं लागणार होतं एक दीड तास आणि एक दीड तासामध्ये आहे आमचा बॅडमिंटनचा गेम. सो आता आम्ही एक नवीन ठिकाणी चाललोय.
नवीन नाही, ग्रीन ट्रेंड्स जिथं मी जात असते.
ग्रीन. तू जात असते का तिथं?
हां,
पण बच्ची, तुझे केस कापताना आणि माझे केस कापल्यामध्ये जरा डिफरन्स आहे ना? Don't you think so?
But you never know, तू त्याच्यापेक्षा बेटर कापू शकतो. Always give chance to new people man.
Yes, but केसांबरोबर खेळ करायला मला आवडत नाही. सो जरा मला थोडंसं रिस्की वाटतं यार, risky. I am pretty scared man. Let's see now काय होतंय. भविष्यावर बोलू काही. <laughs> आज संडे म्हणून सगळीकडे फुले वाटतात राव. इथं पण स्लॉट नाही आहे आणि डायरेक्ट म्हणतात, काय म्हणतात बच्ची ते, अपॉइंटमेंट नाही तर नाही म्हणणार समोर.
अपॉइंटमेंट नाही आहे, पण हे अपॉइंटमेंट ॲक्च्युली तू घ्यायला पाहिजे म्हणे. मग
हां, पण आपण लोकल ह्याच्यामध्ये चाललो होतो ना, म्हणून मी अपॉइंटमेंट नाही घेतली यावेळेस.
खाली बघ पायरी आहे.
हां हां बघितली, thank you.
मी एक अपॉइंटमेंट घेते.
वा, छान दिसतं का तुझा ड्रेस? <laughs>
Thank you.
हां बोल, काय बोलत होते तू? कॉलवर आहेस का? Cool cool.
Call करते मी तर.
सो जसं आम्ही वडापाव हंट करतोय ना, जसं आता आम्ही हे हेअर कट सलॉन हंट चालू आहे आमचा. आणि फायनली वैष्णवी the saviour, तिने एका ठिकाणी कॉल केला आणि म्हणलं आम्ही दहा मिनिटात प्लीज आम्हाला अपॉइंटमेंट द्या. त्यांनी लगेच दिली अपॉइंटमेंट. म्हणजे वाढीव आहे तुझे स्किल्स.
अपने भाई का दहशत है, रेगुलर कस्टमर उनका कम हो जाएगा ना.
हाँ, अपने भाई का दहशत है. हाँ, बस का विषय का ब्रो.
शेवटी आम्ही घराजवळच चाललोय, आम्ही एवढ्या घरापासून लांब आलो, घराजवळच अपॉइंटमेंट भेटली.
हा हा ना,
ठीक आहे, नेव्हर माइंड.
येस,
पण एवढ्या वातावरणात राईड करायचा चान्स भेटला. मी चैतन्याला नेहमी हेच म्हणते, पॉझिटिव्ह गोष्टी शोधायच्या.
हा
आपल्याला या वातावरणात
येस, बाईक राईड करायचा आनंद आनंद.
बाईक राईड करायचा आनंदच भेटला.
येस,
चैतन्य, कसं वाटतं मग फायनली तुला स्लॉट भेटला?
स्लॉट भेटला. Thank you यार, तुमची कृपा यार मॅडमजी. तुम्ही डेंजर आहात, तुम्ही काही करू शकता, काही करू शकता.
Thanks यार. आवडलं का तुला हे सलॉन?
नारी काय, नारी शक्ती जिंदाबाद, नारी शक्ती जिंदाबाद.
आवडलं का तुला हे सलॉन?
पण तिथे इंग्लिश गाणी का वाजतात बच्ची?
तुझ्या बार्बरचं गोविंदा प्लेलिस्ट असते का?
हा, नवीन ठिकाणी केस कापण्याचं लय भीती असते बच्चे मला, तर जरा भीती वाटते. पण हे जरा कम्फर्टेबल करतायत थोडंसं, म्हणजे कम्फर्टेबल म्हणजे कापतायत बरोबर असं मी म्हणतोय वाटतं.
तू लक्ष दे ना मग, जिथे जिथे तुला चुकायचं वाटतं तिथे तिथे बोलून द्यायचं.
नाही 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 बरोबर वाटतं आत्तापर्यंत तर एकदम बरोबर वाटतंय. कसं आहे बच्चे, क्लिपा विपा लावायला लागतात मला.
एवढा भुगा आहे ना तुझा, भुगा बॉय, भुगा झालाय ना तुझ्या केसांचा एवढा.
हां हा ना ब्रो,
ठीक आहे, आता आपण डायरेक्ट आफ्टर दाखवायचं का?
हां, बिफोर आफ्टर आता डायरेक्ट.
टिकली पडली माझी.
यार थांब जरा, बिफोर आफ्टर कसा आहे लुक झालाय बघा हा जरा. एवढं डिसअपॉइंटेड डिसअपॉइंटमेंट आहे ना माझ्या लाईफमध्ये. म्हणून आहे ना आपले जे मयूर भाऊ आहेत ना पुण्याचे, तुम्ही जिंदाबाद आहे मयूर भाऊ. तुमच्यासाठी मी स्पेशल एक ब्लॉग बनवणार, स्पेशल अँड स्पेशल. तुम्हाला thanks, कारण इतक्या वर्षात तुम्ही माझे केस एवढे सुंदर कापत होते. या बाईंनी इथं असला मोठा खवचा टाकला होता ना, एवढा अख्खा इथलं टक्कलच दिसायला लागलं होतं. ते कसं असं कसं असं त्यांनी मॅनेज केलं. आता हे बघ, या साईडचा कसं डार्क आहे बघितलं का, आणि या साईडचा अख्खं आहे. काय बोलणार, एकदा केस गेले तर त्याला हाणून मारून त्याचे केस तर माझे रिटर्न येणार नाही. काय बोलणार. बाकीचे केस हां ठीक आहे, बाकीचे केस नीट त्यांनी कापावे म्हणून मी त्याला कूल डाऊन करत होतो.
इथं अख्खे केस लागले.
एकदा मी त्याला बोललो की बाई काय केलंस तू इथे खाऊचा टाकला म्हणून. नंतर म्हणलं जाऊ दे, बाकीचे केस कापायचे अजून, म्हणून जरा कूल डाऊन केलं त्याला. पण त्यातल्या त्यात त्यांनी बरे कापलेत. आणि I would give this one star. Never ना पॉलिश केले ना काय केले. शेवटी मी मा- माझ्या आरशात केस बघतोय, अरे इथनं तीन चार केस एवढे मोठे आहेत ते केस, आणि त्याला आंधळ्याला दिसत नाही का ते कापलेत? काय पॉलिशिंग बिलिशिंग आहे का नाही?
सॉरी बाबू, सॉरी बाबू, मी आणलं ना तुला इथं.
अरे तू काय तुला त्रास अगं ठीक आहे बच्चे, पण पण आधी हा आधीपेक्षा तर आता चांगलं आहे, बेटर आहे.
पण माझे केस चांगले कापले होते ना.
पण यार काय आहे का नाही, जाऊ दे आता, it's okay it's okay.
मी माझ्या एक्सपिरियन्सने तुला इथं घेऊन आले.
आता माझं दुःख तुम्हाला कळलेलं आहे. आता मी मा अख्खा राग याचा बॅडमिंटनमध्ये काढणार आहे. ठीक आहे, will go for badminton now.
Bye.
See you guys.
तू काय म्हणत होतास?
काय म्हणलं, पोरांना त्यांचा एक बार्बर असतो म्हणजे असतोच बच्ची. त्याला काय झालं त्या बार्बरला तर पोरं पार त्याचा हॉस्पिटलचा खर्च बिर्च काढतील बच्ची. एवढी डेंजर असतात पोरं. पण त्यांना तो एक स्पेसिफिक बार्बर लागतो जो आयुष्यभर त्यांचे केस कापेल.
ठीक आहे बाबू, तुमचे आहेत ना पुण्याला, मग आपण लवकर जाऊ ना पुण्याला प्लीज.
हा हा आणि मी आयुष्य हा तर चालेल चालेल बच्ची, काय विषय नाही
केस कापण्यासाठी जाऊ फक्त पुण्याला.
फक्त.
ओके,
आणि लास्ट इयर काय का माझे केस चांगले होते माहिती का दरवेळेस, कारण आपण दर तीन चार महिन्याने आपण पुण्याला जायचो आणि मी बरोबर त्याच टायमिंगला केस कापायचो तिथे.
आपण इथे पण एखादा शोधून ठेवूया. ओके,
हा इथे पण शोधून ठेवू. इथे एकच भेटला होता बादशाह, पण यार तो पण गायब झाला.
तो पण गायब झाला. छान. ई मांजर
कसलं सुंदर आहे.
भिजलंय रे ते, केवढं गोरं झालंय ते.
ये ये ये, कोणाच तरी पेट आहे वाटतंय ते. ये ये धर.
धर धर, त्याला कन्नड येत असेल बच्ची, मराठीत असेल.
इल्ले इल्ले.
इल्ले म्हणजे नको येऊ, माहित नाही ब्रो.
हा का,
सो आम्ही आता कुठे चाललो चैतन्य? हे छत्री ओपन कर ब्रो,
जरा पाऊस पडतोय आता, मला कळत नाही की जावं का नाही, बट ठीक आहे जाऊ आता काय.
ते उघड ना त्याचं कवर. सो चैतन्य, आपण आता कुठे चाललो?
तर आज आजकाल एक ट्रेंडिंग गोष्ट झाली ना, vishal mega mart.
हा
सो त्याच्या सिक्युरिटी गार्डला विचारायला चाललंय, का रे तू एक्झाम दिली होती का खरंच?
फिक्स फिक्स, आम्ही तिथंच चाललोय खरंच. दाखवतो तुम्हाला, थांबा.
<laughs> विशाल मे पण थोडंसं असं हे हां का, पण मला थोडंसं असं हे वाटलं का, डल वाटलं जरा.
Vishal Mega Mart A C आहे यार. अरे, कारण आता पाऊस पडतोय ना बाहेर.
बापरे, फुटफॉल.
बाबो, vishal mega mart.
हां, Vishal mega mart.
चला चला, खायच्या गोष्टी घेऊ. मी यांची ट्रेनिंग जरा अजून इंटेन्स करायला पाहिजे.
हां, मला वाटलं परीक्षा हिची नीट घेतली नाही हिला डेअरी प्रॉडक्ट.
हिला हिला नीट परीक्षा नाही. हिला डेअरी प्रोडक्ट म्हणलं तर हिने आम्हाला
तेच.
डस्टबिन आणि भांड्यांच्या सेक्शनमध्ये आणलं.
हां
सो I think training खूप गरजेची आहे.
हां, नीट चाललेलं नाही मला वाटतं यांचं training.
Let's go on second floor.
Yes man. म्हटलं मला काय वाटत नाही इथं यांचं खरं. यांचा सिक्युरिटी गार्ड यांना परत ट्रेनिंगला पाठवलंय काय? बाहेर कोणी सिक्युरिटी गार्डच नाही ज्याला आपण नाही का विचारू की का बाबा खरंच तुमची एक्झाम घ्या, हा एक्झाम कशी झाली तुझी?
कशी एक्झाम झाली तुझी, कशी पास केलीस तू?
हा ना. सो एक माझी दाढी. बोला बोला आता तुम्हाला काय तर
मस्तपैकी आम्ही आता शॉपिंग केलेली आहे आणि चैतन्य आता मस्तपैकी माझ्यासाठी भेंडी करणार आहे, तो मी चपात्या करणार आहे आणि थोडा भात लावणार आहे.
बदलाव नाही, करेक्ट.
आणि हा होता आमच्या व्हिडिओचा आउटरो.
एंड. येस.
Be professional man, say outro
खूप खूप वेळा खूप वेळा असं होतं की आम्ही आउटरो शूट करायला विसरतोय. सो आम्ही हा आउटरो आता शूट केलेला आहे finally. Yeah, so yeah
rather than giving your voice over.
so that is it for today.
Like, share and
Subscribe.